कसे सगळे? दुपारचा ब्लॉग काढतोय मी. बघू शकता किती ट्रॅफिक जाम आहे. मी आणि ज्ञानदीप चाललोय, ते मित्राच्या मम्मीचं म्हणजे आईचं काम आहे थोडंसं काहीतरी बँकेचं, तर त्यांना काही समजत नव्हतं, त्यामुळे आम्ही चाललोय त्यांची मदत करायला. हे बघा बस कशी चालली, लालपरी, काळी परी नाही लालपरी. आणि जेवण राहिलंय गाईस दुपारचं, हा का नाही?
हा ना, बोलता का?
आणि ती वरून कॉल उचलत नाही तर कसा दिसतोय गाईस मी भारी. गाईस आम्ही आलेलो आहोत बँकेजवळ, बघू शकतात बाजार भरलेला आहे इकडं त्या साईडला, इकडे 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 बघू शकता गाईस बाजार भरलेला आहे. गाईज आम्ही चाललेलो आहे, बघू शकता, पण इथं गर्दी खूप आहे, तर आम्ही रिटर्न चाललोय घरी. Bye bye. गर्दी होती गाईज, त्यामुळे आता आम्ही घरी चाललोय, उद्या येऊया. चला मग बाय बाय. बघू शकता किती भारी वातावरण झालेलं आहे, मस्तपैकी आभाळ पण आलंय, व्ह्यू भारी येतोय. बीडला चालली गाडी मस्तपैकी. चला गाईज आपण पण जाऊया बस स्टँडला लवकर, आपली पण बस लागेल, घरी जाऊया मस्त. मला तर जाम भूक लागली आहे, आहे का नाही? हे बघू शकतात दुकान चव्हाण चव्हाण आपलं सॉरी हॉस्पिटल, छोटंसं क्लिनिक,
अर्ध निम माझं.
अर्ध मी माजलगाव. बघू शकता माझ्यासोबत Gopal Bhalerao ह्या ब्लॉगवरती पाहू शकतात तुम्ही. घरी चाललेलो आहोत आणि बघू शकता किती गर्दी आहे इथं. बस थांबल्यात गाईज, बघू शकतात किती गर्दी आहे.
एक वाजता भरपूर गर्दी होती, पण आता थोडीफार नॉर्मल झालेली आहे.
चला भेटूया घरी गेले का नंतर, बाय बाय.